आप्पा
काय झालं बाळा?
आले मी,
कधी आली?
आता आले.
हम्म.
बसा ना, बसा बसा. आप्पा मी मी आता कायमची आले इकडं.
काहून काय झालं?
कमन काय झालं म्हणजे तिकडे लय काम आहे बे, सांगतो.
थोडंफार थांबत करावं लागतील बाळा, थोडंफार थांबत करावं लागतं ना घरचे पण.
काय नाही गरज. अं, सगळे बोलत आहेत मला माहिती का, सासू बोलते, सासरा बोलतो.
हो.
हा मी नाही जाणार आता तिकडे.
तमून पण कारण
काम
काम तरी करावंच लागतं ना.
मग करते ना मग काम, तरी पण बोलते. मी आता नाही जाणार तिकडं.
काम केलं तर बोलते तुला.
कसं काय बोलते म्हणजे तुम्हाला तुम्हाला विश्वास नाही का तुमची पोरगी करीत नाही का काम?
नमस्कार.
नमस्कार, बसा बसा. काय झालं
काय झालं काय झालं?
मग? कमी एवढी तान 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 करत आली?
मी नाही येणार तिकडं आता.
कमून
का म्हणून म्हणजे माहित नाही का तुम्हाला?
कमून नाही यायचं तर कोण?
तुम्ही तमून ताण देत होतो तुम्ही
आता मी काय ताण देतो बाबा, आता काय कामच
तुम्ही डबल घरचे सासू सासरे
कामच करीत नाही म्हणलं मग आता काय हे होतच असेल थोडंफार.
काम करीत नाही?
ताण तरतीच नाही. हा
आता थोडंफार चालूच असतं थोडंफार, त्यात काय असतं एवढं घ्यायचं समजून, याला काय असतं.
ताण तरची ती दररोज ताण तरती बरं ही.
अहो काम करते ती, सगळं काम करते, पण आता थोडंफार माणूस बोलतच असतं, घ्यायचं समजून.
आणि हा
का लगेच त्यांना त्याला करत.
किती दिवस घ्यायचं आपा समजून मी?
तो थोडंफार आता बाबा, पण इथं इथं भांडा बरोबर नसतं ना हो.
नाही मी आता तिकडे जाणार नाही.
दरबारीची पोळी आली, दरबारीची पोळी येते
अहो आपा आता ब- थोडंफार किरकिर होतच असती, भांडणं होतच असती.
दररोजच.
दो- रोज को- रोज कोण भांडणं करतंय? काय
गरज नाही.
का विचारा बरं, तुम्ही समजून घ्यायचं असतं आपा.
नाही आपा तुम्ही काय समजून नाही, मला नाही, मला यायचंच नाही.
आहे का ते आपलं येऊन अं, काही बी सांगते तुम्हाला आपण, तुम्ही लगेच अं, हे करतात आधी काय झालंय काय नाही विचारा बरं, आधी काय झालंय म्हणून.
काय झालं
काय झालं म्हणजे काय नव्हतं झालं.
काय झालं आधी
आहे का मग काय नव्हतं झालं आणि उगाच आली का मग?
म्हणूनच आली का
काय नव्हतं झालं ना आली मग आता आपा
काम सांगत आहेत आपा ते.
काम सांग लागतं ना. पळच्या धराच्या पळच्या धरामध्ये थोडंफार
हा बघ बरं आता आपा कसं बोलले आहे का
मग घरातलं करते मग मग रानातलं करता येत नाही का ह्यांना कोणाला?
काम करायचं लागतं.
आपा? मग थोडंफार काम करावंच लागत, करावं लागतं की दाखाय पुरतं. मी काय म्हणत असतो, दाखाय पुरतं थोडंफार करायचं, तिथे गेल्यावर थोडं करायचं आणि बसायचं बरं. सांगा बरं तुम्ही, आहे का बघ
हो हो
काय हो हो
जमत ना.
आपाला पटलं हे का? जमत नाही का? उगा काय झालं एवढूशाला आली लगेच इथे पाय आपले, आले लगे पाय आपले.
रानामध्ये बाया पण आहेत, थोडंफार वावरामध्ये थोडंफार कामच असतंय, थोडंफार चांगलं असतंय.
काम करावंच लागत थोडंफार वावरामध्ये, त्याला काय असतं एवढं. होय आपा,
मी नाही करीत काम.
थोडंफार काम करायचं, थोडंफार बसायचं नंतर.
आता हिला काय म्हणलं, सकाळी स्वयंपाक झाला का नुसतं स्वयंपाक घेऊन वावरात यायचं, हा डबा बिबा ठेवायचा, थोडंफार काम करायचं, परत बसायचं.
हा. हा. हा.
तसं बी नको म्हणते मग. तुम्ही सांगा बरं, असं म्हणलं कसं जमन आप्पा मग?
नाही नाही असं नसतं, थोडंफार काम करावं लागतंय बाळा.
हा बघ ऐक
मी नाही जाणार तिकडे परत.
ऐक, जाणार नाही म्हणते बोर्ड डायरेक्ट. आप्पा तुम्ही सांगा बरं आता समजून.
इथं इथं थोडं पाऊल उचलून तो- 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 तुला काय होणार आहे का बरं?
तुम्हाला ओझं व्हायला का मी इथं आले म्हणून? क्लिअर असं सांगा मग डायरेक्ट, मी
अरे बाबा
नाही तर नाही
इथून बी जाते.
वजन नाही व्हायला लागलं ग, त्यांना वाटतं.
तर आ, बा- बापाला आता वजन होत होतं मुलीसाठी.
हा मुलीच वजन होत त्यांना वाटतं
मग मी सांगायला लागले काय तुम्हाला, काय सांगायला लागले म्हणजे त्यांचं काय ऐकता तुम्ही?
जाय बापू, मी तिला पाठवून देतो उद्या. तुम्ही जाऊ, मी तिला समजून सांगतो.
नाही मी नाही जाणार.
असं म्हणतो
हा उद्या उद्या मी तिला पाठवून देतो.
नाही हो, माझ्या ऑफिसवर बसू नका, मी येणार नाही.
बा तुम्ही म्हणताय आप्पा, मग बघा आता जातो मग मी.
हो हो
हो.
बाळा हे असं म्हणतो जावं लागतं तिथं.
अहो, तुम्हाला सांगितलं ना आपण नाही म्हणून जाणार मी.
दोन मिनिटाचा राग असतोय आता इथं माता नसतो ग, इथं दोता
तुम्हाला माहिती ना मला एकदा राग आल्यावर मी शांत होत नाही म्हणून लवकर.
थोडं पाहायचं असतं बाळा,
काय काय लागतं
थोडंफार त्याचं पण थोडंफार ऐकायला लागतं, थोडंफार आमचं पण ऐकायला लागतं.
मग ऐकत नाही का त्यांचं? पण मी नाही जाणार आता, लय काम सांगते तिकडचे.
पण थोडंफार काम करावंच लागतं ना बाळा. आता तुला तुझं पण दिलं तर काम मिळणारच ना ना बरं. तो ताण तर चालायलाच लागणार, तू पण धरामध्ये दिलं तर काम चालायलाच लागणार ना.
हम्म हम्म
काम केल्याशिवाय थोडं थोडं मिळतं तर बरं.
नाही
हा काम पडते धरामध्ये चाललं लागतं बरं. याच नसतं बाळा.
बर
उद्या उद्या जा तू, आजची दिवस उद्या जा बरं का?
बघते.
हो जा.